नमस्कार दादा, मी अभय माळी, घरडा केमिकलतर्फे तुमच्या प्लॉटवर आलो आहे. आपण मस्तानाचा डेमो घेतला होता तुमच्या प्लॉटवरती.
नमस्कार. होय.
किती तारखेला घेतलेला?
4 तारखेला घेतलेला, 4 जुलैला.
4 जुलैला. तुमचं नाव?
माझं नाव श्रीधर बाबासो पाटील, नवे पारगाव.
वाटते आपण. हां, मस्ताना आपण ह्या ऊस आणि तुमचं हे सोयाबीन आणि भुईमुगचा प्लॉट आहे ह्यो.
होय.
ह्याच्यात आपण औषध मारलेलं त्यावेळी तण तुमचं केवढं केवढं होतं?
ते 2 ते 3 पानावर होतं.
2 ते 3 पानावर होतं. 18 दिवस पूर्ण होते तुमच्या याला.
होय. होय.
त्यावेळी आपण किती 40 मिलियन स्प्रे घेतला.
होय. ते मस्ताना जे आहे ते 40 मिली पर पंपाला घेतला, त्यामध्ये स्टिकर एक मिक्स केलेलं.
बरोबर, 40. हां, हे आता मारून आज तारीख 9.
9 तारीख आज आहे, तर पूर्णपणे तण जे आहे ते क्लिअर कट मेलेलं आहे.
क्लिअर कट मेलेला आहे.
होय.
ओके, तुमचं नाव, दुकानाचं नाव आपलं?
दुकानाचं ज्या दुकानातून आम्ही घेतलं ते माऊली कृषी सेवा केंद्र, नवे पारगाव.
आपलंच दुकान आहे.
होय, स्वतःच.
पूर्ण रिझल्ट चांगला बसलेला आहे. ह्यात तण पूर्ण भरलेलं होतं जास्त.
होय होय.
दादा, तुम्हाला याचा रिझल्ट कसं वाटतोय? होय, रिझल्ट चांगला आहे.
नाही, रिझल्ट चांगला आहे.
कुठं तण दिसतंय राहिलेलं काय?
तण काय दिसत नाही, ग्रोथ काय त्याला इफेक्ट पण नाही.
पूर्ण काय स्कॉर्चिंग वगैरे जास्त काय नाही, वाढ काही जास्त त्याची काही प्रॉब्लेमॅटिक काय दिसत नाही तुम्हाला.
चांगलं आहे.
रिझल्ट आहे चांगला, काय अडचण नाही.
एक नंबर.
धन्यवाद.